नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज भोपळ्याला कॅल्शियम आणि बोरान ड्रिपद्वारे सोडणार आहे. हे क्रॉपटेक कंपनीचे हे बोराकॉल आहे. हे जे आहे ते बोराकॉल म्हणजे बोरान आणि कॅल्शियम मिक्स आहे. ह्याचं आपण पाण्यामध्ये योग्य अशा तऱ्हेने मिश्रण करून घेतो. मिश्रण करून घेतल्यानंतर मी म्हणसान की ही जी कॅल्शियम आणि बोरान हे कशासाठी, ह्याचं कार्य काय की भोपळ्याला त्याचं भोपळ्यावरती ते काय काम करतं हे तुम्हाला मी प्रात्यक्षिक रूपे दाखवू शकतो. तुम्ही पाहू शकता की भोपळ्याला काही इफेक्ट होतो भोपळ्यावरती कॅल्शियमची जर कमतरता असली तर हे अशा रीतीने भोपळ्याचा आकार होतो. ही जी वाकडं पाहता ही कॅल्शियमची कमतरता असल्यामुळे भोपळ्याचा आकार हा योग्य रीतीने येता वाकडा येत आहे. त्यामुळे कॅल्शियमची कमतरता असल्यामुळे आपण कॅल्शियम सोडत आहे. तर प्रश्न असा होऊ शकतो की कॅल्शियम बरोबर बोरॉन कशासाठी? तर बोरॉनचं कार्य असं आहे की कॅल्शियम हे सगळ्यात जड जड पदार्थ आहे, त्यामुळे कॅल्शियमला वाहून नेण्याचं काम हे बोरॉन करते.
तर कसा वाटला व्हिडिओ हा नक्की कमेंट करून सांगा.